मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नमो चषक दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मातीतल्या क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देणारी राज्यस्तरीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव स्पर्धेचे आयोजन कामगार मंत्री नामदार सुरेश खाडे तसेच प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे मातीतल्या क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देण्याकरता महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभा क्षेत्र नमो चषक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. केंद्रामध्ये दोन हजार चौदापासून भाजप सरकार आल्यापासून सर्व क्षेत्रांसह खेळामध्ये देखील आमूलाग्र चांगले सकारात्मक बदल घडलेत. खेलो इंडियाच्या रूपाने देशातील खेळाडूंना प्रोत्साहन बळ मिळालं आहे. त्याच धर्तीवर नमो चषक क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात नमो चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. नोंदणीसाठी वेबसाईटवर जाऊन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन रजिस्टर करून घ्यावं असं आवाहन देखील करण्यात आलंय. शालेय, महाविद्यालय खेळाडूंचा चांगला प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेमध्ये सर्व वयोगटातील खेळाडू असून सुमारे शालेय व महाविद्यालयातून त्रेसष्ट हजार खेळाडूंची नोंद झाली आहे. स्पर्धेमध्ये स्केटिंग, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, बैलगाडी शर्यत या क्रीडा स्पर्धा आहेत. तसेच सांस्कृतिक विषयात रांगोळी या खुल्या गटातील स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजी परिसरातून खेळाडूंना चांगल्या प्रकारे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं करण्यात आलाय. खेळाडूंना तालुका, जिल्हा, राज्य अशा विविध पातळीवर खेळण्याची संधी दिली जाणार आहे. ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असून विजयी स्पर्धकांना आकर्षक बक्षिसं देऊन गौरवण्यात येणार आहे. या नमो चषक स्पर्धेला चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून चार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत होईल. स्पर्धेचे ठिकाण व वेळ रजिस्टर केलेल्या खेळाडूंना मोबाईल नंबरवर कळवली जाईल. तसेच सर्व स्पर्धेचे नियोजन, आयोजन भारतीय जनता पार्टी, महिला आघाडी, युवा मोर्चा, सर्व आघाडी कार्यकर्ते, पदाधिकारी, मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश भुगड यांनी दिली. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, सरचिटणीस राजेश रजपुते, बालकृष्ण तोतला, तसेच कार्यक्रमाचे संयोजक आशिष खंडेलवाल, युवा मोर्चाचे सिदानंद कोटगी, सचिन पवार, मनोज तराळ, नितीन पडियार, हेमंत वरुटे, प्रवीण बनसोडे, कुमार शिंदे, रवींद्र घोरपडे, उमेश कोरे, श्रेयश गट्टाणी, उमाकांत दाभोळे, प्रवीण पाटील, विपुल खोत, महेश पाटील, अनिस मालदार, पदाधिकारी व सर्व आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.